सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा विषय पोस्ट केलेला होता की ज्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी एकंदरीत आलेल्या दोन लाख एकाहत्तर हजार अर्जांपैकी दोन हजार एकाहत्तर हजार फक्त मुलांनी सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलसाठी म्हणजे शिपाईसाठी ग्राउंड दिलेला आहे. त्यापैकी एकंदरीत किती मुलं क्वालिफाय होणार, कोण कोण लेखीला क्वालिफाय होणार, कशा पद्धतीने मेरिट लागणार, किती मुलं सिलेक्ट होणार फायनल दहापैकी, जसा की रेशो असतो एकाच दहा प्रमाणात, त्याचं संपूर्ण विश्लेषण जे आहे तो आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तुम्ही जर पाहायला नसाल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की गेले आठवडाभर झालं परत मुलं सारखे मेसेज करतात, सारखे कॉल असतात, भेटतात सुद्धा आणि म्हणतात सर नवीन पोलीस भरतीत सांगा, अरे ह्या पोलीस भरतीला आम्हाला एक मार्क कमी पडला, ह्या पोलीस भरतीला आम्हाला दोन कमी पडले, या पोलीस भरतीला आमचं झालंच नाही आहे आणि आम्ही नैराश्य आहे, तर आम्ही आतापासूनच तयारी करण्याचं ठरवलेलं आहे, तर मग कशा पद्धतीनं आम्ही करायचं पोलीस भरती, जर प्लीज गायडन्स करा. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, ज्या ज्या मुलांचं हातचे मार्क गेलेले आहेत, एक एक मार्क दोन दोन मार्कांनी पोलीस भरती गेलेले आहेत, लक्षात ठेवा, त्या मुलांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची सूचना आहेत. त्याच पद्धतीनं जी मुलं नवीन आलेत, जी मुलं मुली नवीन आलेत आता मार्केटमध्ये, लक्षात ठेवा, मग त्यांच्यासमोर हजारो प्रश्न असतात की कुठल्या अकॅडमी लावू, कुठला क्लास लावू, काय करू, कसं करू, काही माहीत नसते, सगळं वेगळं जग असतं. आणि जसं जसं ठेचा लागत जातील तसं सगळे अनुभव येत जातात आणि तो पण वय निघून जाते. परिणामी मग कळतंय की बाबा आपण असं करायला नको पाहिजे होतं, आपण असं करायला पाहिजे होतं वगैरे वगैरे. सो पूर्ण गायडन्स या व्हिडिओमध्ये असणार आहे. तुम्ही थंबनेल बघितलाच असाल की भरतीचं वारं सुटलंय, हे याचं रिझन अशा पद्धतीने आहे की सरकार सुद्धा याचा उपयोग कशा पद्धतीने करून घेणार आणि या वेगवेगळ्या अकॅडमी सुद्धा याचा उपयोग कशा पद्धतीने करून घेणार, ह्याचं पूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डे बाय डे अशाच अपडेट भेटत राहतील. आणि येणारी जी अपकमिंग भरती आहे त्या भरतीच्या पहिल्या दिवसापासून त्या शेवटच्या दिवसापर्यंत अगदी जॉईनिंग होईपर्यंत, जॉईनिंग झाल्यानंतर आतमध्ये ट्रेनिंग सेक्शनला असतील, आंतरवर्ग बाह्यवर्ग असतील, ते कशा पद्धतीने असते ट्रेनिंग वगैरे, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात, सगळंच सगळं तुम्हाला आपल्या चॅनलकडून पोहोच होणार आहे. त्यामुळं चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे इथून पुढचे सगळे अपडेट्स अपडेट जे आहे ते तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. ठीक आहे. सो पोलीस भरतीचा विषय अजून दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती पूर्णपणे संपलेली नाही आहे. अजून सुद्धा सांगतोय, जे काही महाराष्ट्रातली सत्तर टक्के पोलीस भरती आहे ती क्लोज झालेली आहे आणि तीस टक्के पोलीस भरती पेंडिंग आहे. पुण्याचं पेंडिंग आहे, मुंबईचं पेंडिंग आहे, सगळ्याच गोष्टी पेंडिंग आहेत, लक्षात ठेवायचं. या गोष्टी स्लो चालू झाल्यात कारण की जे काही विधानसभाचं इलेक्शन आहे ते एक महिना तब्बल पुढे गेल्यामुळं या सरकारला थोडा स्पेस भेटलाय, या गृह विभागाला थोडा स्पेस भेटलाय, त्यामुळे हे सगळं रिलॅक्स चालू आहे. पहिला खूप धावपळ झाली, खूप मोठ्या प्रमाणात मुलांचं नुकसान झालं. I hopes की याच्या पुढे सुद्धा असं होता कामा नये. योग्य ते क्लायमेट बघून पोरांना, सर्व मुला मुलींना समान न्याय देता आला पाहिजे गव्हर्नमेंटला, तर आणि तरच या पोलीस भरती असतील किंवा वेगवेगळ्या भरती असतील त्या मान्य ठरतील, लक्षात ठेवायचं.
पोलीस भरती ह्याला फिजिकल असते, त्यामुळं ह्या गोष्टी आउटडोअरला असतात, त्यामुळं मुलांवरती कोणत्याही पद्धतीने अन्याय होणार नाहीत किंवा हातची मुलं मरण पावणार नाहीत ह्याचं सुद्धा सरकारनं लक्ष घालायला पाहिजे. कारण की जवळजवळ आतापर्यंत चार ते पाच मुलांचा मृत्यू या पोलीस भरतीमध्ये झालेला होता. वेगवेगळ्या पद्धतीचे पोलीस भरतीला मृत्यू झालेलं होतं. मीडियानं तुमच्यापर्यंत सांगितलं नाही, पण आपले चॅनल जे आहेत मी स्वतः तुमच्यापर्यंत सगळी प्रोसेस जी काही चार पाच मुलं मरण पावले ते सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. त्या पद्धतीनं काही मुलींचा हात मोडला, काही मुलांचे पाय मोडले, काही मुलांना चक्कर आल्या, पण हे कुठं बाहेर पोहोचलं नाही. कारण की डायरेक्टली जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनीच डायरेक्टली सांगितलं होतं की कोणत्याही पद्धतीनं मीडियावाल्यांना आतमध्ये एंट्री नाही. हे सगळं चाललंय ते सगळं आमचं चालू आहे, पाच वर्षासाठी आमचं सत्ता भोगासाठी या सगळी कारणं चालू आहेत. त्यामुळं आम्हाला हे नको आहे. आमच्या जे काही आमचं घाणेरडं काम आहे किंवा आमचे जे चुकीचे गोष्ट आहेत त्या मीडियापर्यंत पोहोचून त्या मीडिया थ्रू ते समाजापर्यंत पोहोचता कामा नये, यासाठी मीडियाला मज्जाव केलेला होता. हे सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व पालकांनी आणि सर्व समाजाने बघितलेलं आहे. आपल्या माध्यमातून कमीत कमी ते तिथपर्यंत जाते. ठीक आहे. सो नवीन पोलीस भरतीबद्दल काही मुलांचे प्रॉब्लेम आहेत की सर पडणार आहे की नाही पडणार, पडेल की नाही पडेल, किंवा कशा पद्धतीनं त्या गोष्टी होणार आहेत. त्याला एक लक्षात घ्या, अजून सुद्धा जोपर्यंत जोपर्यंत सर्व घटकातील जोपर्यंत सर्व जिल्ह्यातील सर्व घटकातील रिक्त असलेल्या जागांचा आढावा जोपर्यंत डिपार्टमेंटला येत नाही तोपर्यंत ही पोलीस भरती हे होत नाही, आउट होणार नाही, बाहेर पडणार नाही. पहिली गोष्ट, रिक्त जागा किती आहेत ते विचार करतील की बाबा हा सगळ्या जिल्ह्याच्या रिक्त जागा असतील समजा वीस हजार, फॉर एक्झाम्पल देतो मी, वीस हजार जागा रिक्त असतील तर त्यातले किती द्यायचे, वीस हजार तर भरत नाही, शंभर टक्के भरती कोणीही केली नाही आज सगळ्यात, आज सगळ्यात शंभर टक्के भरती कोणीही केली नाही. परिणामी जवळजवळ आतापर्यंत सत्तर टक्के पोलीस भरती कव्हर झालेली आहे रिक्त पदांपैकी. नवीन जागा निर्माण करण्याची गरज आहे महाराष्ट्राला. महाराष्ट्रामध्ये वाढते अन्याय, अत्याचार असतील, बलात्कार असतील, सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलाय कशा पद्धतीनं धागे दोरं किंवा अजून सुद्धा पहिल्यासारखा जर पहिल्यासारखे जरा हे होती भीती होती कायदा सुव्यवस्थाची, आता पण ती कशा पद्धतीने भीती राहिली नाहीये. आमच्या लाखो हजारो मुलं मुली महाराष्ट्रामध्ये परिणामी देशामध्ये सुद्धा चिरडले जात आहेत, लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा ह्या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कायदा व्यवस्था जर राखायची असेल तर शंभर टक्के ही पोलीस भरती व्हायलाच पाहिजे. जसं की सरकार सांगते की कायदा व्यवस्था राखण्यासाठी आम्हाला पोलीस भरतीची गरज आहे किंवा पोलीस कॉन्स्टेबलची गरज आहे, पोलीस शिपायाची गरज आहे आणि ती तुम्ही पूर्ण करून द्यावी, अशी एक मान्यता घ्यावी लागते. मान्यता घेऊन मग त्याच्यावरती एकंदरीत किती पोलीस भरती करायचं हे सगळं सरकारचं काम असतं. सगळीच्या सगळी भरती पोलीस भरती करत नाही. तीस चाळीस तीस ते चाळीस हजार जागा रिक्त असतील, तीस ते चाळीस हजार जागा रिक्त असतील तर त्यापैकी दहा हजार असतील, बारा हजार जागा असतील, हे फक्त एक आकृतीबंध तयार करतात आणि त्याच्यानुसार काय करतात, एक ठराविक पोलीस भरती त्या रिक्त असलेल्या शंभर टक्के जागांपैकी तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के अशी भरती घेतात आणि ती पूर्ण करायला सुरुवात करतात. आता विषय अशा पद्धतीने आहे, विधानसभा तोंडावरती आहे.
विधानसभा तोंडावरती आहे आणि अजून सुद्धा मुंबईला ऑक्टोबरचे पाच ते दहा तारीख, ऑक्टोबर पाच ते दहा तारखेपर्यंत लेखी बिकी हे सगळं होऊन जाईल, लक्षात ठेवायचं. ऑक्टोबरची पाच ते दहा तारीख तोपर्यंत पुण्यात सुद्धा होऊन जाईल आणि सगळे घटक एकदम टोटली क्लोज होतील. Then नवीन पोलीस भरती, फक्त पोलीस भरती काय करणार आहेत, ऍड पाडणार आहेत. आता ऍड पाडतातच का हा विषय खूप महत्वाचा आहे. काही मुलांना प्रश्न पडतात की सर ऍड पडणार तरी आहे का? तर शंभर टक्के याच्या पाठीमागचा इतिहास बघितला तर विधानसभेच्या अगोदर काही पोलीस भरती काही सरकारनं पाडलेले आहेत. का पाडलेले आहेत? कारण की आपल्याला दाखवायचं आहे. आपण ज्यावेळी एखाद्याला मत मागायला जातोय त्यावेळी आम्ही काम काय केलं हे त्यांना दाखवावं लागतं की एवढी पोलीस भरती दोन हजार एकवीसला केली, एवढी पोलीस भरती आम्ही दोन हजार बावीस तेवीसला केली आणि एवढी पोलीस भरती आम्ही आता पाडलेली आहे. म्हणजेच काय आहे की त्यांना दाखवायचं आहे गाजर, त्यांना दाखवायचं आहे की एवढी पोलीस भरती पाडले. कोण म्हणते साडेसात हजार, कोण म्हणते सात हजार, फडणवीस बोलले नऊ हजार, तोपर्यंत एक सिनियर अधिकारी बोलले साडेसात हजार. तोपर्यंत जी बैठक झाली विधानसभेच्या अगोदरची पार्श्वभूमीवरती, विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती एक बैठक झाली होती, त्याच्यामध्ये तब्बल पंधरा हजार जागा सांगितल्या होत्या, तोपर्यंत मध्येच बारा हजार ते मध्येच बारा हजारचा आकडा आला. म्हणजे अशा पद्धतीने ह्या सगळ्या द्विधा अवस्था या जागेबद्दल झालेल्या आहे. त्यामुळे मी काय बोललो तुम्हाला की भरतीचं वारं सुटले, किती जागा येणार काय जागा येणार हे कोणालाच माहित नाहीत. जोपर्यंत आकृती बंद किंवा रिक्त जागेचा आढावा येत नाही तोपर्यंत एकंदरीत संख्या कळत नाही, तोपर्यंत कोणीही सांगू शकत नाही की किती जागेची भरती पडणार आहे. मग भरपूर जण सांगतात नऊ हजार पडणार तयार राहा, बारा हजार पडणार तयार राहा, पंधरा हजार पडणार तयार राहा, ओके नो प्रॉब्लेम. हे काय आहे, हे सरकार अशा पद्धतीने वापर करून घेते की आकडे मोठे मोठे सांगायचे आणि पडताना एवढंच पाडायचं झालं. त्याच पद्धतीने आता दुसरी बाजू, आता अजून भरती पडायच्या त्याच्या अगोदर ऍडमिशन पण चालू झाले अकॅडमीचे, वेगवेगळ्या अकॅडमीचे, बरोबर आहे. मग असा विषय आहे. आता आपण सप्टेंबर महिन्यात आहोत, अजून सप्टेंबर चालू व्हायचा तरी पण पकडू आपण सप्टेंबर महिन्यात आहोत. अजून याच्या पुढं हे विधानसभेचे इलेक्शन, निवडणुका वगैरे सगळ्या पूर्ण होईपर्यंत कोणीही फिजिकल घेऊ शकत नाही. आता गेल्या वेळीची बॅच आहे एकशे एक सतरातील किंवा त्याच्या समथिंग पुढे मागचे जे सतरातील बॅच आहेत ते आता ट्रेनिंग पूर्ण करून इकडे आपल्या जे काही वेगवेगळे सेंटर आहेत त्यांचे मुख्यालय तिथं ते आता जॉईनिंग होतील ट्रेनिंग संपून, बरोबर. आता ही जी मुलं आहेत सतरा हजार समथिंग, सतरा हजार चारशे समथिंग, ही मुलं अजून ट्रेनिंगला जायची आहेत. ट्रेनिंगला जाऊन ती मुलं नऊ महिन्यानं बाहेर पडतील, बरोबर. आणि जोपर्यंत निकाल लागत नाही, विधानसभेचा निकाल लागला तोपर्यंत कोणीही भरती घेऊ शकत नाही. निकाल लागल्यानंतर यांचा आनंदोत्सव हे ते परत हे स्थापना, पद स्थापना, हे मंत्री तो मंत्री, हे खाते वाटप, सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये परत राजकारण, त्यामध्ये परत बघायला गेलं तर हा इकडे गेला पळून, तो तिकडे गेला पळून, ही नाटकेबाजी राजकारणातली तुम्हाला माहितीच आहे. हे सगळं चालू होणार, आरोप प्रत्यारोप चालू होणार आणि लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही. समाज अक्षरशः विखुरलेला आहे, एकदम खालावलेल्या परिस्थितीमध्ये समाज असताना सुद्धा आपल्याकडे ह्या पद्धतीचे राजकारणी लोक जन्माला आलेत. ह्या महाराष्ट्राची ही परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे, ठीक आहे. सो त्यानंतर काय होणार आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा पद्धतीने सगळे महिने चालू होतील. आणि जी जी ही जी पोलीस भरती आहे, आता जी नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसची आहे, हीच फिजिकल सुरू व्हायला दोन हजार पंचवीस उघडणार. दोन हजार पंचवीस मध्याच्या दरम्यान किंवा दोन हजार पंचवीसच्या मध्याच्या अगोदर थोडंफार ही पोलीस भरती सुरू होऊ शकते. ही पोलीस भरती सुरू होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. पण आतापासूनच तुम्ही जर अकॅडमीला गेला, उगाच ढीगभर सात आठ महिने तुम्ही फी देणार, सहा हजार, सात हजार, आठ हजार समथिंग काय असेल ते असेल, एवढी फी काही गरज नाही आहे, काही गरज नाही. तुम्ही दोन तीन महिने जर प्रॉपर तुम्ही स्वतः जर सकाळ संध्याकाळ वर्कआउट प्लॅनिंग जर केलात स्वतःचं, तर शंभर टक्के तुम्हाला ऐंशी टक्के नव्वद टक्के मार्क फिजिकलला घेऊ शकता, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मग आता विषय राहिला आताच्या पिरियडमध्ये सर आम्ही काय करू शकतो, तर मी जो रेशो सांगितला तुम्हाला एकाच दोन, म्हणजे तुम्ही दोन तास प्रॅक्टिस करत असाल आतापासून, एक तास प्रॅक्टिस करत असाल आतापासून, तर तुम्हाला दोन तास स्टडी करायला पाहिजे. दोन तास वर्कआउट करत असाल तर चार तास तुम्हाला स्टडी करायला पाहिजे. चार तास वर्कआउट करत असाल तर तुम्हाला आठ तास कमीत कमी स्टडी करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टडीला आतापासून वेळ देऊ शकताय. आतापासून तुम्ही टाइम टेबल जर केला तर शंभर टक्के तुम्हाला पाच सहा महिन्यामध्ये पेपर नव्वद प्लस मार्क पडू शकतात. पेपरला नव्वद प्लस मार्क पडू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे आपल्या हाताचं काम आहे, कुठल्या अकॅडमीला जायची गरज नाही, अकॅडमीला जायची गरज नाही म्हणतोय मी तुम्हाला. समजले काय म्हणतोय मी? त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की नवीन पोलीस भरती कितीची पडणार आहे सर आणि आम्ही काय करायचं. हे सगळं राजकारण सांगितलं, राजकारणी लोक याचा वापर करून कसे घेतात, अकॅडमीवाला याचा वापर कसे करून घेतात. ज्यावेळी फडणवीस सांगितले नऊ हजार, एक बाईट दिलेली होती बघा, नऊ हजार पोलीस भरती पाडणार आहे म्हणून, ऍडमिशन चकाचक फुल होऊन बसले. घ्या आता एक वर्ष पोरं आतमध्ये डांबून असतात, काय करायचं? ते स्वतःला बंद घाला आणि स्वतः करा घरामध्ये, बघा शंभर टक्के पोस्ट निघणार, काय विषयच नाही आहे. अकॅडमीमध्ये काय असतं, बंद असतात फक्त, दर रविवारी फक्त तुला दोन तास मोबाईल देणार झालं, किंवा दर रविवारी तुला दिवसभर मोबाईल देणार, अदरवाईज तुला मोबाईलच भेटणार नाही झालं. घ्या, एवढं ह्या विषय असतो, फक्त याच्यापेक्षा वेगळं काही नसते. अकॅडमीसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. गेले खूप वर्ष झालं वेगवेगळ्या डिपार्टमेंट किंवा वेगवेगळ्या अकॅडमीला मी स्वतः ट्रेनिंग दिलेला माणूस आहे, मला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. त्यामुळे एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मी ऍडमिशन करायला बसलेलो नाहीये किंवा मी कुठली कुठली पुस्तकं वाटत वाचत किंवा पुस्तकं तुम्हाला विकत बसलो नाही, हे पुस्तक घ्या, ती पुस्तक करा, हे करा, ते करा. आपण स्ट्रेट फॉरवर्ड आहे तुमच्यापर्यंत लक्षात ठेवायचं, प्रामाणिकपणे काम करतोय. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला फॉलो करतात त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांचा फायदा होणं खूप गरजेचं आहे, त्यांचा फायदा होणं खूप गरजेचं आहे. अकॅडमी कधी लावायची? हा दोन तीन महिने राहिलेत लास्टचे, मग लावा, मग जॉईन करा, मी नाही म्हणत नाही. पण आतापासून काय गरज नाही, वर्षभर तुम्हाला जवळजवळ आठ संघ अठ्ठेचाळीस किंवा पन्नास हजार रुपये तुमचे असेच गेले, काही गरज नाही, काही गरज नाही. लक्षात ठेवा, तुम्ही वय एकोणीस प्लस आहात, तुम्ही मोठे झालात, स्वतःवरती बंधन घालू शकतात, विषय नाही अशा पद्धतीने. त्यामुळं पोलीस भरती पडणार का? तर हो, पोलीस पोलीस भरती पडणार आहे. किती पदांची पडेल जोपर्यंत आकृती बंद येत नाही किंवा सुधारित जागा येत नाही तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही की किती जागांचं भरती पडणार आहे. भरती पडणार फक्त आणि फक्त जे काही फॉर्म आहे ते भरून घेणार आणि रिअलमध्ये भरती चालू होईल दोन हजार पंचवीसला चालू होईल. तोपर्यंत एक सूचना देतोय, अजून सुद्धा तुमच्याकडे दीड महिना कमीत कमी आहे, दीड पावणे दोन महिने आहेत तुमच्याकडे. तर आतापासून आतापासून ज्यांची ज्यांची डॉक्युमेंट पेंडिंग आहेत त्यांनी डॉक्युमेंट सगळी प्रोसेस पूर्ण करा. मी कळकळीची विनंती करतोय. मी मला वारंवार फॉर्म भरत असताना खूप मोठे मेसेज आले, जवळजवळ चार ते पाच हजार पोरांचे मेसेज आले होते फॉर्म भरताना की सर कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं आमचं असं आहे आमचं तसं आहे, मग माझ्याकडे तसं नाही, मग मी काय करू. नाही, आता तुझ्याकडे वेळ आहे ना, आता सगळी डॉक्युमेंट कव्हर करून ठेव, आता सगळी डॉक्युमेंटची फाईल तयार करायला लाग. म्हणजे पुढच्या दोन महिन्यामध्ये तुमचं कसं असते अटी की तुम्हाला फॉर्म भरायच्या शेवटच्या डेटच्या अगोदरची सगळे डॉक्युमेंट लागतात. फॉर्म भरायची शेवटची डेट असते इथून इथोपर्यंत, तर त्या इथेपर्यंतच्या डॉक्युमेंटच्या अगोदरचे सगळे डॉक्युमेंट लागतात, लक्षात ठेवायचं. नंतर हे पळायला लागतो मग, अरे काय करू, अरे काय करू, हे नाही ते नाही, मी काय करू. नाही, आता काढा, दोन हजार चोवीस मध्येच येते, ते काय प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे ही डॉक्युमेंट तुम्हाला पुढे चालणार, ही डॉक्युमेंट तुम्हाला पुढे सगळी चालणार. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की नवीन पोलीस भरतीबद्दल काय विषय आहे सर, तर नवीन पोलीस भरती पडणार आहे त्याच्याविषयी आपलं वारंवार नवीन एक व्हिडिओ सिरीज चालू करतोय नवीन पोलीस भरतीसाठी. पण आता तरी तुर्तास थोडे दिवस, एक पाच सहा दिवस तरी मुंबई पोलीस भरती आणि बाकीच्या पोलीस भरतीवरती फोकस आहे. त्यामुळं ज्या मुलांचं नवीन पोलीस भरतीची तयारी करताय त्यांनी आपला चॅनल प्लस सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळी ही पोलीस भरती कव्हर होईल, लय लय तर पंधरा ते वीस सप्टेंबर सगळं क्लोज होणार आहे. पंधरा ते वीस सप्टेंबर पर्यंत सगळी पोलीस भरती कव्हर होते, पूर्ण राहतात, फक्त ते फिजिकल सॉरी लेखी राहते, बाकी सगळे घटक पूर्ण होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे पहिला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी गोष्ट, टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही दोन्ही सुद्धा ग्रुप जॉईन करून घ्यायचे. बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. सो वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करत राहणार आहे. पोलीस भरतीची तयारी आतापासून करत असाल तर फिजिकल सोबत लेखी फक्त एकाच दोन हा रेशो बाळगा. लेखी फिजिकलला एक तास देत असाल तर लेखीला दोन तास, अशा पद्धतीने नियोजन करा. अभ्यास पूर्ण फोकस देऊन करा, नोट्स काढा, शेवटच्या दिवशी रिव्हिजन असू दे, बाकी सगळ्या गोष्टी असू द्यात, झोपायच्या अगोदर रिव्हिजन असू दे, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला आता इथून पुढे मी देणार आहे नवीन पोलीस भरतीबद्दल. पण ज्यांचे वारंवार प्रश्न होते की सर तयारी करू का नको करू वगैरे वगैरे, तर शंभर टक्के तयारी करा. दुसरी गोष्ट, आताच्या भरतीला असेल, मागच्या भरतीला असेल, त्याच्या मागच्या भरतीला असाल तरी सुद्धा एक गोष्ट सांगतोय की वारंवार जी मुलं वेटिंगला राहिलेत, दोन वेळा राहिलाय, तीन वेळा राहिलाय, चार वेळा राहिलाय, शेवटची भरती आहे अशा पद्धतीनं, तर त्या पोरांना सांगतोय तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या करताय त्या परत परत सांगतोय की जोपर्यंत आपण ग्राउंडच्या मिनिटमध्ये बसत नाही तोपर्यंत हा वाघ जागा होत नाही किंवा ती वाघीण जागी होत नाही. तर विद्यार्थ्यांना सांगतोय तुम्ही चुकीचं करताय. एवढं फिजिकल जेवढं सोपं वाटत नाही तेवढं लेखी सुद्धा सोपं नाही. दोन्ही गोष्टी त्या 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 ठिकाणी ग्रेट आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही फिजिकलला करत असताना तुमचा जो न्यूनगंड आहे भरतीमधला की जोपर्यंत आपण ग्राउंडला बसत नाही तोपर्यंत आपण लेखीचा विचार करायचा नाही, हे कुठेतरी चुकतंय लक्षात ठेवायचं. हे गणित चुकल्यामुळं तुम्ही सारखं वेटिंगला राहताय, परत ह्या गोष्टीचा विचार न करता तुम्ही झिरोतनं सुरुवात करताय तर चुकतंय. झिरोतनं सुरुवात नाही, आता तुझा अनुभवातनं सुरुवात असणार आहे. जे पाठीमागं चुकलेल्या होत्या गोष्टी त्या पुढे घे आणि त्याच्यावरती काम कर, शंभर टक्के तुला वर्दी भेटणार, शंभर टक्के तुला वर्दी भेटणार. मग ते मुलगा असू दे, मुलगी असू दे आणि कोणी असू दे, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. छोट्या छोट्या गोष्टी सांगत असतोय आणि त्याच गोष्टी तुम्हाला पुढे नडत असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे पोलीस भरती करत असताना या गोष्टीकडे सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत मी वेळोवेळी शेअर करेन, पण आता तुर्तास महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती पडणार आहे, लवकरात लवकर पडेल, फिजिकल त्याचं होणार दोन हजार पंचवीसला. कोणीही काळजी करू नका. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यासोबत आपला चॅनल असणार आहे. आणि तुम्हाला त्यावेळी सुद्धा नोटिफिकेशन असतील किंवा काही इम्पॉर्टंट मेसेज असतील, पी डी एफ असतील, तर पहिला मग चॅनल सबस्क्राईब करायला पाहिजे. आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वेळी पुढच्या भरतीसाठी आपला चॅनल कामाला येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर दोन्ही सुद्धा लिंक जे आहेत, टेलिग्रामचे ग्रुप, व्हॉट्सअपचा ग्रुप लिंक आहेत, त्या दोन्ही सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथं जाऊन तुम्ही दोन्ही सुद्धा लिंक जॉईन करायचे आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.